नगराध्यक्ष यांचं नाव निश्चित करण्यासाठी त्यांचं नाव घोषित करण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद ठेवण्यात आली या ठिकाणी गायत्री चेतन मंगाडे यांचं नाव भुसावळ नगरपालिकेसाठी घोषित करण्यात आलेलं आहे आणि माझा विश्वास आहे की या भुसावळच्या विकासासाठी सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी भुसावळ शहराची जनता एक गरीब माणूस सायकलवरचा माणूस शेतकरी माणूस म्हणून त्या ठिकाणी एक चांगला परिवार शेतकऱ्यांच्या माध्यमातला परिवार रस्त्यावरचा परिवार म्हणजे सर्वांमध्ये राहणारा परिवार या परिवाराची निवड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून झालेली आहे तर या ठिकाणी मी जनतेला एवढीच विनंती करेल की नऊ वर्ष चा जो वनवास आहे तो या ठिकाणी मिटवण्यासाठी आपण गायत्री चेतन मंगाडे यांना प्रचंड मतांनी विजय करावं निशानी आहे तुतारी तुतारी तुतारी